रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहेत. दोन डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम छोटासा व्हिडिओ आहे पण दोन डिझाईन आपण बघतोय, एक आयडिया म्हणून तुम्हाला. तर त्यासाठी बघा मी बॅकपार्ट अशा पद्धतीने तयार केलेला आहे. ब्लाऊज कापडवरती आपली डिझाईन असल्यामुळे मी फक्त अस्तर व टक्स घेतले. तुम्ही नोटीस केली असेल गोष्ट, फक्त अस्तर व टक्स घ्यायचे असतात आणि मेन कापडावर आपल्याला टक्स घेण्याची गरज नसते. आता मी हा ठसा जो आहे तो असा तयार करून घेतलेला आहे. तर ह्या येणाऱ्या वटपौर्णिमेसाठी तुम्ही अशा पद्धतीने देखील ब्लाऊजची गळ्यांची डिझाईन निवडू शकता आणि हे असे एकदम मस्त छान छान असे गळे तुम्ही बनवू शकता. अजून ह्या गळ्यांमध्ये खूप सारे प्रकार असतात. तर मी हवं तर जमलंच तर मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये अजून ते देखील प्रकार तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा या ब्लाऊजवरती काचेच्या मणींचं वर्क आहे, तसं स्टोन वर्क आहे. तर आपण जिथं जिथं आपल्याला ते मणी येत आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे असतात. आधी मणी वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे. तर ठसा बघा आपण इथं पिनांनी सेट केला आणि खाली जे मणी येत होते ते मी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण इथं टिप टाकायला घेतलेला आहे. अगदी आपण कॅनव्हासचा जसा आकार कट केलेला आहे बिलकुल त्याच आकाराने आपल्याला टिप टाकायची असते. एकदम हळूहळू टिप टाकायची आणि पॉईंटवरती सुई आतमध्ये राहू द्यायची. बघू शकता मी कशा पद्धतीने व्यवस्थित असं हळूहळू टिप टाकून घेते. जर का तुम्हाला फिनिशिंगमध्ये गळे शिवून घ्यायचे असतील तर तुम्हाला लक्षपूर्वक काम करण्याची खूप गरज आहे. नेहमी प्रॅक्टिस करत राहा, म्हणजे तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे आकार जमतील. तर आपल्याला हे जे छोटे छोटे आता मी पाकळ्या इथं घेतलेले आहेत, तर अशा पद्धतीचे ज्यावेळेस गळे असतात तेव्हा आपल्याला काळजीपूर्वक टिप टाकायची असते की जेणेकरून जो शेप आहे तो जसा आहे तसाच प्रॉपर यायला हवा. नाहीतर आपण आकार चांगला देत असतो पण आपल्याला त्यावर मशीन चालवता येत नाही. मग आपल्याला मशीन देखील व्यवस्थित चालवायचे शिकायचं आहे. आता आजचा हा जो काही गडा मी तुम्हाला दाखवते, असे गडे ज्यावेळेस तुम्ही प्रयत्न करणार, थोडा थोडा जरी तुम्ही प्रयत्न केला तरी तुम्हाला नक्कीच जमतील. आणि अशा गड्यांमुळे काय होणार आहे, तुम्हाला फिनिशिंग अजूनच चांगली येणार आहे की जेणेकरून थोडंसं तुमच्यासाठी देखील हे रिस्क असणार आहे की तुम्हाला परफेक्ट ही डिझाईन येऊ द्यायची आहे. म्हणजे आपली प्रॅक्टिस देखील होत असते आणि गडे देखील आपल्याला चांगल्या प्रकारे जमायला लागतात. बघा एकदम परफेक्ट अशी आपली टिप टाकून झालेली आहे. आता आतील जो ठसा आहे तो आपण संपूर्ण कट करणार आहेत.
तर मी जे रेग्युलर कस्टमर असतात माझे ते आता कसं असतं आपल्याकडे कस्टमर आले म्हणजे ते आपल्याला डिझाईन वगैरे क बरेचसे असे कस्टमर असतात की त्यांना स्वतःला कन्फ्युजन होत असतं की डिझाईन कशी घ्यायची, कुठली घ्यायची. मग ते आपल्याला फक्त सांगून जातात की थोडीशी डिझाईन घ्या मागे गळ्यावर, थोडासा डिझाईनचा गळा करा. मग आपल्या मनामध्ये पण भ्रम असतो किंवा आपल्याला पण प्रश्न पडतात की कशी घ्यायची डिझाईन. तर मग ह्या अशा नवनवीन डिझाईन आपण ट्राय करू शकतो तिथं. आता जसं की मी हा वाला गळा घेतलेला आहे, अजून एक मी तुम्हाला एंडिंगला दाखवणार आहे, तो देखील एकदम छान असा गळा आहे. तर ह्या गळ्यांना काय असतं, आपल्याला पॅटर्न बनवण्याची गरज नसते. आता मी हा कॅनव्हास लावून बनवलेला आहे. जर का तुमचं कापड एकदम कडक असेल तर तुम्ही फक्त हा जो काही आकार आहे तो अस्तरवर Cutting करून डायरेक्ट फोल्ड करून घेऊ शकता. जर तुमची फिनिशिंग चांगली असेल तर तुम्हाला तसं देखील जमणार आहे. पण इथं मला प्रॉपर फिनिशिंग द्यायची होती गळ्याला आणि blouse पीस लूज असल्यामुळे मी कॅनव्हासचा वापर केलेला आहे. आणि अजून एक तुम्हाला इथं महत्त्वाची टिप मी अशी देते की ज्यावेळेस तुम्ही असे गळे बनवत असणार, जसं की मी तुम्हाला आता दाखवते, तर अशा गळ्यांच्या वेळेस तुम्ही होता होईल तोपर्यंत कॅनव्हासचा वापर करा. जसं की मी तुम्हाला नेहमी अल्टरच्या फिनिशिंगमध्ये दाखवत असते, पण तुम्ही कॅनव्हासचा जर वापर करणार तर तुमच्या गळ्यांना हवा तो लुक मिळेल, म्हणजे प्रॉपर फिनिशिंग तुम्हाला इथं येणार आहे. तर एकदम मस्त अशी आपण इथं दापटीप टाकून घेणार आणि संपूर्ण गळ्यावरती मी बरोबर एकदम मस्त आकाराने जी लेस आहे ती देखील लावणार आहे आणि दोरी देखील लावणार आहे. संपूर्ण blouse तयार झाल्यानंतर ब्लाऊजचा लुक कसा दिसतोय, फायनल लुक, ते देखील मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ छोटासा तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.